हॅलो.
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 हा, हॅलो.
मी बोलते अर्पिता.
कोण?
अर्पिता.
तुला बरी घरची आठवण आली एवढ्या लवकर?
आली आठवण म्हणून तर फोन केलाय.
नाही नाही, घरून जायच्या टायमिंगला लय त्वरित गेली ती, आता का केलाय फोन?
चुकलं माझं.
पण फोन करा काय एवढं सांग मला. ते चुकलं बिकलं मला भट नको सांगू. चुकलं काय असेल ते तुझं तुझं तुला पडलं. तू फोन काय केला एवढं मला सांगा तू कर.
ऐक ना दाद्या.
हा.
यांनी मला मारलं.
नाही नाही, जायच्या अगोदर तू घरच्यांचा विचार नाही केला काय नाही, आणि आता तुला तुझ्या नवऱ्याने मारलं तर तुला लय पुळका यायला लागला घरचा, आहे का नाही? पटतं का मग तुला तरी? हो.
चुकलं म्हंटल ना मी माझं.
नाही नाही, अगोदर तुला स्वतःला शेण खायला जी सवय लागली. मग आम्ही सांगत होतो, आम्ही काय येडी होतो का काय होतो घरची? हा.
आता काय करू मी?
आज हो, तू घरून गेल्यापासून बापाची एवढी हालत वाईट झाली. तुला तुला मी अगोदर बी सांगत होतो घरचं, तात्या बी म्हणत होते, जाऊ नको का, घरच्यांनी तुला चांगलं स्थळ बघितलं, तो दिलं का लक्ष आमच्याकडं? तू तुझ्या मनाने नवरा केला.
मग आता झाली ना चूक, कर ना माफ.
हा? अरे मी माफ करून काय होणार रे? तू अगोदर समजा घरच्याला हे केलं, अपमानास्पद वागवलं. हा, आता म्हणती तू तुझ्या लग्न करा टाइम काय म्हणली, मी माझ्या मनाची मालिकीने, मी काही बी करू शकते, मी आता सुज्ञान झाली, मी माझ्या मनाने लग्न करणार. त्या टायमिंगला विचार आला का तुला की आपण आपल्या घरच्यांचं बी म्हणण्याचा विचार करावा, घरच्यांचं काही चार शब्द सांगतात ते ऐकावा? तू ऐकलं का? हा, नाही ना.
नाही.
मग आता कसं होतंय, जेव्हा तुझा नवरा तुला काय करतोय, दारू पिऊन हाणतोय का कसा हाणतोय, लगेच तुला पुळका यायला लागला. त्यावेळेस का बापाचा विचार केला नाही तू? हो, बापाचा विचार नाही केला, आईचा विचार नाही केला, भावाचा नाही विचार केला, बहिणीचा नाही विचार केला. तू गेली पळून ग. तुझ्यामुळं आमची काय वगत झाली आता, तायडीचं लग्न व्हाय ना तू पळून गेल्यामुळं, ही माहिती का तुला?
सॉरी, प्रेमात आंधळी झाले होते मी.
अरे तू प्रेमात आंधळी झाली, पण आता त्याचं भोगावं लागते ना आम्हाला, त्याचं काय? हम्म? तुला ही माहिती का, तुझ्यामुळं तात्याला हार्ट अटॅक येऊन गेलाय आता 2 दिवसापूर्वीच.
काय?
तात्याला हार्ट अटॅक येऊन गेलाय, मारता मारता तात्या वाचलाय, माहिती का तुला?
कसे आहेत तात्या आता?
आता अरे आता काय बोलून उपयोग आहे? हा.
आता काय बोलून उपयोग मला सांग ना तू.
मला बघायचंय त्यांना. तू ये ना इकडे.
आता तू जशी पळून गेली ते तुला कळायला पाहिजे ना की बाबा आपण असं पळून गेली, जसं तू गेली तशी घरी ये. तात्याने केलं माफ तर ठीक आहे बाबा, पण मी माझ्या जनता नाही लगेच होणं माफ तुला शक्य, कारण तुझ्यामुळे मला तायडीचं लग्न सुद्धा जमवाय नाही. हा.
तू नको ना रे असं बोलू, ये ना मला घ्यायला.
नाही नाही नाही, मला एक सांग, ज्यावेळेस पळून जाताना तू काय म्हणली, माझा हे काय त्याचं नाव होतं, काय नाव आहे त्या तुझ्या त्या बॉयफ्रेंडचं, अमोल का काय नाव होतं ना, म्हणला म्हणली लय भारी म्हणली, हा तो मला कधी सोडणार नाही, सोडून देणार नाही, कधी हात उगारणार नाही, लय प्रेम करतो माझ्यावर, तुला माहिती का? हा मला जेवढी घरची प्रेम करीत नाही तेवढा माझा बॉयफ्रेंड माझ्यावर लय प्रेम करतो, जीव तोडून टाकतो. हा आता काय झालं तुझ्या अमोलचं प्रेम कुठे गेलं आता? का गेलं वाऱ्यावर? हो आता का बोल, का तुझ्या आता वाचा बसली का? कुठे गेला ते तुझा प्रेम करणारा?
तो पण खूप बदललाय.
आणि तुला मग आता ते सांगत होतं ते तुला कळलं नाही का?
तेव्हा माहित नव्हतं तो असा वागल म्हणून.
तुझी चूक कळली असली तर मी एक तुला पर्याय सांगतो. तू कुठं राहते मला सांग, मी न्यायला येतो तुला.
मी इकडे ते देवीचं मंदिर आहे, मंदिराच्या मागच्या साईडला.
पण गावाचं नाव सांग की मला, तुका गावाचं नाव सांगून गेली पळून, मी बघतो यायचं काय करायचं ते.
सायगाव.
बर ठीक आहे चालेल, मला लोकेशन टाकून ठेव.
पाठवते.
हा ठेव फोन. लय उपकार केला आमच्या घरदारावर.